चारित्र्यावर संशय घेऊन पतीने केला पत्नीवर कुऱ्हाडीने वार. पिंपळगाव. अश्विनी गांगुर्डे व गणेश गांगुर्डे हे पती पत्नी सुखाने नांदत असताना गेल्या दहा वर्षापासून तो तिच्या चारित्र्यावर संशय घेऊ लागला. रोज तिला मारहाण करायचा, घाणघाण शिव्या द्यायचा. काल शुक्रवारी दुपारच्या वेळेस गणेश गांगुर्डे हा हातात कुऱ्हाड घेऊन अश्विनी गांगुर्डे यांच्या दुकानात घुसला आणि कुऱ्हाडीने जीवे ठार मारण्यासाठी हल्ला केला. अश्विनीने तो वार हातावर घेतला. त्याने दुसरा वार मानेवर केला. तो वार चुकवून अश्विनीच्या गालावर लागला. एवढ्यावर न थांबता गणेश गांगुर्डे हा नराधम तिला केश धरून दुकानाच्या बाहेर ओढत आणलं. अश्विनीने प्रतिकार करून कसा तरी आपला जीव वाचवला. तिला ताबडतोब पिंपळगाव बसवंत येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. गणेश गांगुर्डे याच्यावर पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, पण अद्याप त्याला अटक झालेली नाही. लवकरात लवकर या नराधमाला अटक करून कठोर शिक्षा करावी अशी अश्विनी गांगुर्डे यांनी स्टार लक्ष मराठी न्यूजचे प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. वृत्तसंकलन माधव खाबिया, वणी.
ताई, तुमचं पूर्ण नाव काय?
अश्विनी गणेश गांगुर्डे.
अं, तुमच्यावर हल्ला कोणी केला?
माझ्या मिस्टरांनी, गणेश गांग शंकर गांगुर्डे.
कशामुळे केला?
ते मला पैशासाठी हॅरेसमेंट करत होते. त्यांना मी जर जेव्हा पैसे दिले तेव्हा ते चांगले राहत होते. दारू पिण्यासाठी वगैरे पैसे मागायचे.
हा प्रकार किती वेळा केला त्यांनी असा तुम्हाला त्रास देण्याचा?
दहा वर्षात कंप्लीट चालू आहे.
कंटिन्यू चालू आहे का? मग तुम्ही पोलिसात पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती का?
तीन महिन्यापूर्वी मी रोज पोलीस स्टेशन जाते तीन महिन्यापासून.
आत्ता जो हा प्रकार झाला, या प्रकाराची पोलिसांनी काही दखल घेतली का?
हो. आत अजून तर काही घेतलं नाही त्यांच्याकडनं. मला पाहिजे तसं रिप्लाय पण नाही आला आहे.
गुन्हा दाखल केला का?
नाही, मला अजून नाही केलं त्यांनी गुन्हा.
विनोद भाऊ, आपलं काय म्हणणं आहे या प्रकरणावर?
काय नाही, गोरगरीब जनतेला न्याय भेटावा. या असे जर प्रकार होत असेल तर न्याय कोणाचा मागायचा?
नाना भाऊ, हा जो प्रकार घडलेला आहे, ह्या प्रकारात प्रकरणाचं पोलिसांनी दखल घेतली का नाही?
काल अश्विनी नामक महिलेला तिच्या नवऱ्याने कुऱ्हाडीने वार केला आणि तिचा निर्घृण खून करण्याच्याच हेतूने तो आलेला होता. परंतु ती खंबीर असल्यामुळे तिने छा गळ्यावर, गालावर आणि हातावर ते कुऱ्हाडीचे वार झेल वार झेलले आणि स्वतःचा जीव वाचवला. परंतु ही घटना तिला आधी माहीत असल्या कारणाने आणि तिच्या नवऱ्याचा तिला प्रचंड मानसिक छळ असल्या कारणाने तिने संबंधित पोलीस स्टेशनला तक्रारही दिली होती. परंतु पोलिसांनी कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे ह्या महिलेचा जीव जाण्याची वेळ आली. म्हणून मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने निफाड तालुका अध्यक्ष विनोद भाऊ शिंदे यांच्या वतीने उद्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे. ह्या पद्धतीनं आधी कल्पना देऊनही जर खबरदारी घेतली जात नसेल आणि निरा निरपराध महिलांना जीव गमावण्याची जर वेळ वेळ येत असेल तर सनदशीर मार्गाने आणि कायदेशीर मार्गाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही मोर्चा काढणार आहे आणि हा प्रकार अत्यंत नं निंदनीय आहे. म्हणून मी संबंधित पोलीस अधिकारी आणि तपास अधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो, काल हल्ला होऊनही अजूनपर्यंत कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही अशी आम्हाला माहिती आहे. त्या गुन्हेगाराला, त्या नराधमाला अजूनही अटक झालेली नाही आणि आम्हाला अशी आतून खबर आली तो अजूनही तिला शोधतो आहे. मग एखाद्याचा जीव गेल्यानंतर किंवा मर्डर झाल्यानंतर तुम्ही त्यांना अटक करणार आहात का, असा सवाल माझा पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आहे.